चौऱ्याहत्तर जातीमध्ये चौपन्न टक्के असलेला ओबीसी याला हा गरीब माणूस आहे. यातील सामान्य ओबीसी समाजाची, अनेक समाजांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आणि या समाजामध्ये जर कमजोर समाजामध्ये मजबूत समाजाने शिरकाव केला, अगोदरच चौपन्न टक्के ओबीसीना सत्तावीस टक्के आरक्षण मिळतो आहे. ओबीसीमध्ये भटक्या जमाती आहेत, व्हीजेएनटी आहेत, एस बी सी आहेत, हे सगळे मिळून सत्तावीस टक्के आरक्षण मिळतो. आणि जर पुन्हा संपूर्ण मराठा समाजाचे वीस टक्के, अठरा टक्के जे काही असेल ते आले तर आरक्षण कुठेही वाढणार नाही, परंतु समाजाची संख्या वाढेल. आणि म्हणूनच आम्ही त्यावेळेस जो निर्णय झाला होता की ई डब्ल्यू एस मधून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा, इकॉनॉमिकली विकर सेक्शन हा एक वेगळा प्रवर्ग काढून दहा टक्के आरक्षण त्यांना मिळत होतं. त्यातील साडेआठ टक्क्याचा फायदा केवळ मराठा समाजाला मिळत होता. तरी पण एका हिकेखोर व्यक्तीने दबाव तंत्राचा वापर केल्यामुळे सरकारच्या माना झुकल्या, वाकली सरकार आणि त्यांनी हा जी आर काढला, तो ओबीसीच्या मूळ ओबीसीच्या हक्कावर गदा आणणार आहे. खरं तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या तत्वाने जातनिहाय जनगणना करून आरक्षण देण्यामध्ये कोणालाही हरकत नव्हती, कोणाचीही हरकत नव्हती आणि कोणाचाही त्याला विरोध पण नव्हता. परंतु त्याकडे केवळ घोषणा झाली आणि अद्यापही त्या संदर्भात जातनिहाय जनगणना करण्यासाठी केंद्र सरकारने घोषणा करून तिथेच थांबले. त्या संदर्भात नियमावली किंवा त्या संदर्भातली पद्धती अजूनही सरकारने घोषित केली नाही. आणि आमची मागणीच होती मुळात की जातनिहाय जनगणना करा आणि आरक्षणाचा जो कॅप आहे पन्नास टक्के तो उठवा, ती मर्यादा संपवा आणि त्याच्या पुढे जाऊन ते आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर देऊन.